व्हिडिओ माझ्या मनामध्ये उपस्थित होणारे प्रश्न फक्त एक्सप्रेस करण्यासाठी बनवलेला आहे. यात कुणाच्याही धार्मिक आस्थेला ठेच पोहोचवण्याचा माझा उद्दिष्ट नाही. नमस्कार. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये मराठी पाठ्यपुस्तकांमध्ये अनेक वर्ष महाराष्ट्रातल्या संतांचं वाङ्मय पद्य विभागामध्ये यायचं. पहिले 5 धडे युजली एखादं म्हणजे संतवाणी म्हणून यायची. हे माझं 10वीचं पुस्तक आहे. याच्यामध्ये पहिली कविता ही येथे जाती कुळ अप्रमा पुस्तक आहे. याच्यामध्ये पहिली कविता ही येथे जाती कुळ अप्रमाण अशी ज्ञानेश्वरांची कविता आहे. त्याच्यानंतर पुढे योगी सर्व काळ सुखदाता अशी संत एकनाथांची एक कविता आहे, ओव्या आहेत. त्याच्यानंतर तुकोबाची अभंगवाणी आहे. तर वर्ग 5 ते वर्ग 10 प्रत्येक मराठीच्या पाठ्यपुस्तकामध्ये मी संतवाणी शिकलो. एक अभंग मला सारखा सारखा आठवतो आणि तो पाठ आहे तेव्हापासून. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. महाराष्ट्र ही संतांची भूमी असताना महाराष्ट्रामध्ये सन 2013मध्ये एक कायदा पास करण्याची वेळ आली. त्या कायद्याचं नाव आहे महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्याबाबत व त्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियम 2013. आता हा कायदा चर्चेत घेण्याचं कारण हे आहे की रिसेंटली कांतारा नावाचा एक मूवी आला. त्याच्या आधी त्याचा एक पहिला पार्ट पण आलेला होता, ऋषभ शेट्टी यांचा. कांतारा मूवी मध्ये जो बेसिकली त्याची जी थीम आहे की एका व्यक्तीच्या अंगामध्ये दैवी शक्ती संचारते आणि गावातले लोक त्या दैवी शक्तीची पूजा करत असतात. ती दैवी शक्ती काहीतरी संकेत देत असते वगैरे वगैरे. मी मूवी बघितलेला नाही, पण चर्चेत होता, त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दल थोडीशी आयडिया आहे. तशाच प्रकारच्या प्रथा महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आहेत. अंगात येणे, संचार होणे वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी ऐकायला मिळतात.
खरं पाहिलं तर धर्म आणि अध्यात्म या विषयातला मी काही जाणकार व्यक्ती नाही. मी काही स्वतःला संत, महात्मा किंवा साधू, योगी असं म्हणून घेत नाही. परंतु एक विद्यार्थी किंवा एक साधक म्हणून जे प्रश्न मला पडतात ते प्रश्न उपस्थित करण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता सुरुवातीला ही अभंगवाणी चा दाखला देण्याचं काय कारण? तर बरेच दिवसांपूर्वी मी हे एक तुकोबाची अभंगांची गाथा हे पण आणलं. याच्यात जवळजवळ तुकारामांचे सगळे अभंग सरकारने पब्लिश केलेले आहेत, अनेक वर्षांपूर्वीपासून पब्लिश केलेले. हे सगळं घेऊन बसण्याचं कारण हे आहे की आमच्या एका फार क्लोज रिलेटिव्जमध्ये एक प्रॅक्टिस केली जाते किंवा एक त्यांच्याकडे एक प्रकार आहे, उत्सव आहे. तो उत्सव 5 दिवस चालतो. त्या उत्सवामध्ये एका गावामध्ये, अकोला जिल्ह्यातल्या एका गावामध्ये तो उत्सव चालतो. उत्सवामध्ये होतं काय, या उत्सवामध्ये वेगवेगळे अभंग म्हटले जातात. ते अभंग तुकारामांच्या गाथेतले काही अभंग, एकनाथांचे काही अभंग, संत मीराबाईचे काही अभंग, काही भारुडं वगैरे वगैरे, याचं सगळ्यांचा एक कंपायलेशन असतं. ते अभंग गायले जातात. त्याच्यात एक छोटासा कार्यक्रम असतो, त्याला गोपाळकाला म्हणतात. आता मी हे ऐकलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी गोपाळकाल्याची परंपरा आहे. गोपाळकाल्याचे विशिष्ट अभंग असतात. अभंग वारकरी संप्रदायामध्ये गोपाळकाला आहे सगळीकडे. अभंगांची पुस्तकं, गोपाळकाल्याच्या अभंगांची पुस्तकं, हे ते सगळं अवेलेबल आहे. पण हे सगळं होत असताना एकीकडे महाराष्ट्रामधले संत हे अंधश्रद्धेवर प्रहार करतात, अंधश्रद्धेच्या तावडीतून लोकांना सोडवण्यासाठी प्रयत्न करतात, असं आम्हाला आमच्या शिक्षकांनी शिकवलं. आता मी तर नाही शिकलो, आमच्या शिक्षकांनी आम्हाला शिकवलं. आणि हो, असं असताना ज्या कार्यक्रमामध्ये हे सगळे अभंग म्हटले जातात त्याच कार्यक्रमामध्ये या सगळ्या कार्यक्रमाचे जे प्रमुख असतात, ज्यांना कोणी महाराज म्हणून संबोधतात, त्या महाराजांच्या अंगामध्ये एका संतांचा संचार होतो. संचार होतो म्हणजे इंग्लिशमध्ये आपण त्याला म्हणतो की the man is possessed by a holy spirit. जे कांतारा मूवीमध्ये होतं तेच, की एका व्यक्तीच्या अंगामध्ये दैवी शक्ती येते. त्याच्यानंतर तो संचार झाल्यानंतर त्या व्यक्तीची पूजा ही विठ्ठलाच्या आरतीने केली जाते. युगे 28 विटेवरी उभा या आरतीने त्याची पूजा होते, आरती होते. त्याच्यामुळे पहिल्यांदा बघणाऱ्या व्यक्तीला असं भासतं, एक जो कमकुवत मनाचा व्यक्ती आहे किंवा जो ज्याला या सगळ्या गोष्टी, जो भाबडा आहे, भाबडा भक्त साध्या भाषेत, तर त्या भाबड्या भक्ताला असं भासवलं जातं किंवा असा त्याला समज होण्याची शक्यता आहे की ह्या व्यक्तीच्या अंगामध्ये जी दैवी शक्ती प्रकटलेली आहे ती स्वतः विठ्ठल आहे, विठ्ठलाचं रूप आहे. आता विठ्ठल म्हणजे विष्णूचा अवतार. आता विष्णू म्हणजे भगवान श्रीकृष्ण, राम, ते सगळं विष्णू. आणि विष्णू म्हणजे सगळ्या जगाचं संचालन करणारा देवता, भगवान, जो सगळ्या ब्रह्मांडाचं संचलन करतो, चालवतो बेसिकली. त्या भगवान विष्णूचा संचार एखाद्या माणसाच्या अंगात होतो किंवा त्याची त्या आरतीने त्याची पूजा केली जाते. समोरच्याला असं वाटतं की आता यांच्या अंगात संचार झाला म्हणजे भगवान विष्णू स्वतः अवतरले. आणि मग त्या कार्यक्रमातला एक भाग असा पण असतो की ते महाराज एका त्यांच्या छोट्याशा दरबारामध्ये बसतात आणि त्यांचे भक्त त्यांना वेगवेगळे प्रश्न विचारतात. ठीक आहे, संचार होतो, भगवान विष्णू स्वतः अवतरतात किंवा ते जे कुठले महाराज असतील ज्यांनी ती प्रथा सुरू केलेली आहे, संत असतील पूर्वीचे, ते स्वतः त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये प्रवेश करतात आणि त्या व्यक्तीच्या शरीराचा, वाणीचा वापर करून ते त्यांच्या भक्तांशी संवाद साधतात. हे मान्य करण्यासारखं आहे, माझ्या बुद्धीला मी म्हणेल पटण्यासारखं आहे, काही लोकांना पटत नसेल. पण पुढे प्रश्न हा उपस्थित होतो की जे संभाषण चालतं भक्तांमध्ये आणि महाराजांमध्ये किंवा भक्तांमध्ये आणि त्या संतांमध्ये, त्या मुळात संत या शब्दाचा अर्थ वेगळाच आहे, भक्तामध्ये आणि त्या देवतेमध्ये, त्या संभाषणाला जर आपण या अभंगवाणीच्या प्रकाशात बघितलं तर पूर्णपणे विरोधाभास जाणवतो. विरोधाभास का जाणवतो? त्याचं कारण हे आहे की पहिले तर मग जो जो संवाद चालतो महाराजांमध्ये आणि त्यांच्या भक्तांमध्ये, त्या संवादाला मी या सगळ्या अभंगवाणीच्या प्रकाशात जर बघितलं किंवा मी जे काही थोडं बहुत शिकलेलो आहे, शाळेत शिक्षकांनी आमच्यावर अनंत उपकार केले, आम्हाला अभंगवाणी शिकवली. शाळेत आम्ही भगवद्गीतेचा 12वा अध्याय पण शिकलो. त्या 12व्या अध्यायाच्या प्रकाशात जर बघितलं तर सगळा विरोधाभास दिसतो.
का दिसतो विरोधाभास? तर तिथे लोक जे बसलेले असतात ते कुठली तरी भौतिक मागणी घेऊन आलेले असतात. भौतिक म्हणजे मला नोकरी लागत नाही, माझं लग्न होत नाही, मला बाळ होत नाही, तर काहीतरी उपाय सुचवा. तर ते जे महाराज असतात ते या सगळ्या भक्तांना काही ना काही उपाय सुचवतात. म्हणजे ते काय करतात, या भक्तांना प्रसाद देतात आणि म्हणतात की तुम्ही श्रद्धेने हा प्रसाद खा, तुम्ही श्रद्धेने या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा, अभंग म्हणा, सगळा जे काही रिच्युअल आहे ते फॉलो करा, तुम्हाला ते तुमचा प्रसाद कुठंतरी तुम्हाला आम्ही आशीर्वाद देतो. या सगळ्या संवादातून जे प्रश्न उपस्थित राहतात ते असे आहेत की भगवद्गीतेच्या 12व्या अध्यायाच्या 16व्या श्लोकामध्ये भगवान म्हणतात, अनपेक्षः शुचिर्दश उदासीनो गतव्यथः सर्वारंभ परित्यागी योमद भक्त समेप्रिया. मी गुगलवर हा श्लोक शोधलेला आहे, त्याचा मराठीमध्ये अनुवाद आहे. ज्याला कशाची अपेक्षा नाही, जे अंतर्बाह्य शुद्ध, चतुर, तटस्थ आणि दुःखमुक्त आहेत, असा कर्तृत्वाचा अभिमान न बाळगणारा माझा भक्त मला प्रिय आहे. पुढे 17व्या श्लोकात यो न हर्षती न द्वेष्टी न शोचती न कांक्षती शुभाशुभ परित्यागी भक्तिमान्य समेप्रिया. माझे उच्चार काही फार परफेक्ट नसतील, मराठीतला अर्थ मी बोध घेण्याचा प्रयत्न करतो. जो कधी हर्षयुक्त होत नाही, द्वेष करीत नाही, शोक करीत नाही, इच्छा करीत नाही, तसेच जो शुभ व अशुभ सर्व कर्माचा त्याग करणारा आहे, तो भक्तियुक्त पुरुष मला प्रिय आहे. इथे भगवान कृष्णाने प्रिय भक्ताची चाचणी, टेस्ट दिलेली आहे किंवा पॅरामीटर दिलेला आहे की शुद्ध भक्त कसा ओळखायचा, ज्याला कुठलीही इच्छा नाही, ज्याला कुठलीही अपेक्षा नाही, निरपेक्ष आहे साध्या भाषेत, जो शुभ आणि अशुभ याचा त्याग करतो. हे सगळं असताना भक्त जेव्हा देवासमोर बसतात वेगवेगळ्या इच्छा घेऊन, तेव्हा देवाकडून ह्या श्लोकाचा उल्लेख होणे किंवा श्लोकामध्ये जो संदेश दिलेला आहे तो संदेश जाणे अपेक्षित आहे. कारण बोलताना तर स्वतः एकतर विष्णू भगवान पांडुरंग बोलत असतात किंवा त्यांचे संत बोलत असतात, आणि आम्ही संत आणि परमेश्वर यांना काही वेगळं समजत नाही.
तर जेव्हा कोणीतरी येतं की मला नोकरी मिळत नाही किंवा मला मूलबाळ होत नाही तर काय करू, त्याच्यावर उत्तर असं अपेक्षित असायला पाहिजे की ठीक आहे, होत नाही, काहीतरी प्रॉब्लेम असेल, बायोलॉजिकल प्रॉब्लेम असेल म्हणून होत नाही, किंवा तुझ्या नशिबात नाही, प्रारब्धात नाही, तुझं कर्म, कर्माचं फळ, कर्माच्या फळा वाचून कोणी निघत नाही, नशिबाच्या पलीकडे काही होत नाही. पण तसं न करता या व्यक्तीच्या नशिबामध्ये इंटरव्हेन्शन करण्याचा प्रयत्न केला जातो, डिवाइन इंटरव्हेन्शन. म्हणजे तुला प्रसाद देऊन आम्ही तुझं नशीब बदलतो. जर एखाद्याच्या नशिबातच नसेल, प्रारब्धातच नसेल, तर त्याचं प्रसाद देऊन प्रारब्ध बदलणार आहे का? हा माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जर कर्म आणि कर्मफळ, कर्मापासून तयार झालेलं कर्मफळ, त्या कर्मफळापासून कोणाचीही सुटका नाही, परमेश्वराचीही सुटका नाही. श्रीकृष्णाचा पण मृत्यू झाला, रामाचा पण मृत्यू झाला, प्रत्येकाला जे आहे प्रारब्धानुसार कर्माचे फळ भोगावे लागले. रामाचे वडील दशरथ यांना पण कर्माचे फळ भोगावे लागले, सगळ्यांनाच भोगावे लागले. तर मग एखाद्या व्यक्तीला मूलबाळ होत नाही तर ते त्याच्या कर्मफलामुळे होतं आहे किंवा बायोलॉजिकल जे काही डिफेक्ट्स असतील वगैरे वगैरे, हे सगळं कर्मफळाच्या व्याख्येत मोडणारी गोष्ट आहे. असं होत असताना प्रसाद देऊन त्याला मिळणारं कर्मफळ, त्याला कर्माप्रमाणे जे फळ तयार झालेलं आहे, परमेश्वरांनी त्याच्या कर्माचं जे त्याला फळ समोर मांडलेलं आहे, त्या फळाला तुम्ही बदलू शकता का? जर बदलू शकत असाल तर आपण म्हणू की तुम्ही नशीब बदलू शकता. जर बदलू शकत नाही तर तुमच्याकडून हे उत्तर जाणं अपेक्षित आहे की बाळा तुझ्या नशिबात नाही तर कशाला उगाच जास्त अपेक्षा धरतो. आणि तसंही आपल्याला 12व्या अध्यायात कृष्ण भगवानांनी सांगितलेलं आहे की जो कशाची अपेक्षा करत नाही, ज्याची फार इच्छा नसते, जो सुख दुःख दोन्हीमध्ये समान समदृष्टित्व ज्याच्यामध्ये आहे, समतोल आहे, तो भक्त माझा प्रिय आहे मला. पण हा संदेश न जाता तिथे जर कोणी गॅरंटी देत असेल की मी करून दाखवतो, मी तुझं नशीब बदलून दाखवतो, तर तिथे माझ्या मनामध्ये प्रश्न उपस्थित होतो. प्रश्न याच्यासाठी उपस्थित होतो, एकीकडे भगवानांनी प्रिय भक्ताचं वर्णन केलेलं आहे, सगळ्या संत वाङ्मयामध्ये जे काही आहे ते या भगवद्गीतेचा सारच आहे.
परत कर्मापासून तयार होणारं फळ जे आहे तेच तुमचं प्रारब्ध, त्याच्या पलीकडे काहीच होत नाही, त्याला कोणीही बदलू शकत नाही, परमेश्वर स्वतः प्रारब्ध बदलू शकत नाही. तर मग किंवा बदलू शकत असतीलही, मग तुम्ही परमेश्वर जर असाल तर त्याचा पुरावा किंवा तुमच्या वागणुकीतून ते दिसलं पाहिजे. आता तुकाराम महाराज ज्यांना घ्यायला वैकुंठातून विमान आलं होतं, ते म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले साधू तोची जाणावा, देव तेथेची ओळखावा. ही सगळी भानगड असताना म्हणजे हे कुठंच दिसत नाही, याचा सगळं विपरीत दिसतं. हे असताना आम्ही परमेश्वर आहे किंवा आम्ही तुमच्या प्रारब्धाप्रमाणे जे काही तुम्हाला मिळणार आहे त्याच्यात बदल घडवून आणू शकतो, आमच्यात ती शक्ती आहे, हे कुठेतरी न पटण्यासारखं आहे. किंवा असेलही. आता मी तर काही एवढा जाणकार नाही, मी काही खूप मी फक्त एक विद्यार्थी आहे या सगळ्या क्षेत्राचा, छोटासा साधक आहे, माझ्या माझ्या छोट्याशा शक्तीप्रमाणे कुठेतरी साधना करत असतो. पण साधकांनी आंधळी भक्ती करणे योग्य नाही. साधकांनी प्रश्न विचारावा आणि प्रश्नाचं त्याला उत्तर जे कोणी गुरुवर्य असतात ते देतात, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने देतात. मला पण माझ्या पद्धतीने कदाचित प्रश्नाचं माझ्या उत्तर मिळेल. तर हे 2-3 वेगवेगळे विषय एकत्र घेण्याचं कारण हे आहे की माझ्या अंगामध्ये डिवाइन इंटरव्हेन्शन किंवा माझ्या अंगामध्ये I am possessed by a divine spirit किंवा संचार झाला आहे, दैवी शक्तीचा संचार झाला आहे, हे भासवलं जाणे किंवा ह्याचा दावा करणे. आणि महाराष्ट्रामध्ये हा जो 2013मध्ये आलेला कायदा आहे, या कायद्याचा एक कलम आहे. तर या कायद्यामध्ये ज्या गोष्टींचं उल्लंघन करणे किंवा कुठल्या कुठल्या गोष्टी या दंडात्मक कारवाईच्या अंतर्गत येतात त्याची एक अनुसूची दिलेली आहे. त्या अनुसूचीमध्ये एक एंट्री 5 आहे, त्याच्यात लिहिलेलं आहे, आपल्या अंगात अतिइंद्रिय शक्ती असल्याचे भासवून अथवा एखाद्या व्यक्तीत अतिइंद्रिय शक्ती संचारली असल्याचा आभास निर्माण करून इतरांच्या मनात भीती निर्माण करणे किंवा त्या व्यक्तीचे सांगणे न ऐकल्यास वाईट परिणाम होतील अशी इतरांना धमकी देणे, फसवणे व ठकवणे.
आता मी ज्या प्रकाराचं वर्णन केलं की भक्त अंगात दैवी शक्ती संचारलेल्या व्यक्तीच्या पुढे बसतात आणि ते वेगवेगळ्या प्रश्न सांगतात, त्यांचे प्रॉब्लेम सांगतात, त्याच्यावर महाराज उत्तर देतात. तर हा प्रकार या एंट्री 5च्या अंतर्गत बसतो का? तर कदाचित नाही बसणार, कारण यामध्ये जे खाली शेवटी 3 शब्द आहे, असे भासून वाईट परिणाम होतील अशी इतरांना धमकी देणे, फसवणे व ठकवणे. त्याच्यामुळे जोपर्यंत हे एलिमेंट्स पूर्ण होत नाहीत, धमकी देणे, फसवणे व ठकवणे, तोपर्यंत सदर प्रकार हा या एंट्री 5च्या अंतर्गत येणार नाही. कारण समोरची व्यक्ती फक्त म्हणते की हो, माझ्या अंगात संचार, अतींद्रिय शक्तीचा संचार तर झालेला आहे, पण तसं सांगून तो धमकी देत नाहीये, फसवत नाहीये किंवा ठकवत नाहीये. त्याच्यामुळे तो प्रकार याच्यात मोडणार नाही. चुकून जर पोलिसांनी तशी कारवाई केली जरी तरी तो काही सिद्ध होणारा, तो गुन्हा सिद्ध होणार नाही. पण जर ही फसवण्याची व्याख्या जर थोडीशी अजून हिचा स्कोप वाढवला, याचं जर वाईड केली याची डेफिनेशन, फसवण्याची डेफिनेशन तशी कायद्यामध्ये आहेच, क्रिमिनल कायद्यामध्ये, तर कदाचित हा प्रकार बसेलही. हे सगळं चर्चेला घेण्याचं कारण की माझ्यासमोर एक वैयक्तिक प्रश्न आहे. कांतारा मूवीमध्ये ज्या व्यक्तीच्या अंगात दैवी शक्ती येते, ती दैवी शक्ती जर लोकांना सांगत असेल की तू मी सांगतो त्या पद्धतीने जर नाही वागला तर तुझं काहीतरी मी वाकडं करील, अशी जर त्या व्यक्तीच्या मनात, भक्ताच्या मनात भीती निर्माण करत असेल, तर कांतारा जर महाराष्ट्रात घडत असेल तर या एंट्री 5 अंतर्गत या कायद्याचं उल्लंघन होऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. आता हा कायदा आहे, हा चॅलेंज पण होऊ शकतो, कारण अनेक गोष्टी ह्या धार्मिक स्वातंत्र्य जे कॉन्स्टिट्यूशननी दिलेलं आहे त्याच्या अखत्यारीत येतात आणि असे अनेक कायदे बाद झालेले आहेत, अल्ट्रा वायर्स डिक्लेअर होतात.
मूळ प्रश्न इथे येतो की ठिकठिकाणी संत वाङ्मयामध्ये हे सांगितलेलं आहे की जो सुख आणि दुःखामध्ये इक्वॅनिमिटी म्हणतात ज्याला, समान समतोल साधतो, ज्याच्यासाठी सुख दुःख समान आहे, हा संदेश न जाता तू दुःखी आहे, तुझं दुःख मी दूर करतो, हा माझा प्रसाद घे, हे सांगणं जरी कायदा बाह्य जरी नसलं, इल्लीगल जरी नसलं, तरी हे जे स्टँडर्ड गीतेच्या 12व्या अध्यायाने सेट केलेलं आहे आणि जे स्टँडर्ड वेगवेगळ्या अभंगांमध्ये महाराष्ट्रातल्या संतांनी सेट केलेलं आहे त्या स्टँडर्डला अनुसरून नाही आहे. असंच एक प्रेमानंद महाराज म्हणून आहेत वृंदावनला, ते मागच्या 2-4 वर्षात फार प्रसिद्ध झाले. त्या प्रेमानंद महाराजांकडे एक व्यक्ती गेली, अनेक व्यक्ती जातात प्रॉब्लेम्स घेऊन. एक बाई गेली, तिचा एक 2-3 वर्षाचा मुलगा होता, त्याला कॅन्सर होता. महाराज म्हणे, मैं इसका कुछ नहीं कर सकता, जो इसके नसीब में है वही होगा, याच्या प्रारब्धानुसार जे होणार ते होणार. फार दुःखाची गोष्ट आहे की याला हा कदाचित लवकर याचा मृत्यू होणार वगैरे वगैरे. पण त्यांनी तिला असं काही म्हटलं नाही की तू हा औषध घे, हा आमचा प्रसाद घे, हा आमचा अंगारा घे, आम्ही तुझा बरं करू. प्रेमानंद महाराजांनी त्याला काही म्हटलं नाही की आम्ही तुझं बरं करू वगैरे वगैरे. त्यांना सांगितलं की कुछ नाही हो सकता. त्यांच्यासमोर अनेकदा असे लोक जातात, ते हेच म्हणतात की मेरे आशीर्वाद से कुछ नहीं होगा बच्चे, जो होगा तेरे कर्म से ही होगा. तर एकीकडे हे सांगणारे पण महाराज आहेत आणि ते महाराज जेव्हा सांगतात तेव्हा कुठलं तरी प्रमाण असतं त्याच्यामागे. प्रमाण म्हणजे संत साहित्य, अभंगवाणी, जे आपलं धार्मिक साहित्य आहे त्याचा कुठेतरी दाखला दिलेला असतो. आणि दुसरीकडे आमच्याकडे थोडासा विरोधाभास आहे. आम्ही म्हणतोय संतांचे अभंग, पण आम्ही गॅरंटी पण देतोय की हो, आम्ही तुझं नशीब बदलवू शकतो. तर अध्यात्माच्या प्रवासातला एक वाटसरू म्हणून मला पडलेला हा प्रश्न आहे. प्रेमानंद महाराज म्हणतात ते खरं मानायचं की हे महाराज म्हणतात ते खरं मानायचं, की गीतेतला 12वा अध्याय जो आहे त्याच्याप्रमाणे जायचं? एक अजून